नमस्कार. काव्या स्वतःशीच म्हणत असते, जो माणूस माझ्यासाठी काय काय करत असतो, माझा विचार करत असतो, सारखं मला हसवण्यासाठी प्रयत्न करत असतो, खरं सांगायचं तर त्याला मी प्रत्येक वेळेला कुत्र्यासारखं लाथाडते. पण मी इतके वर्ष जीवावरती प्रेम करूनसुद्धा जीवाने मात्र मला ओळखलंच नाही. मान्य आहे माझं पार्थशी लग्न झालं, पण कोणत्या परिस्थितीत झालं, कसं झालं हे सगळं जीवाला माहिती आहे. तरीसुद्धा जीवा ज्या पद्धतीने माझ्याशी वागतोय ती पद्धत कुठेतरी चुकते असं नाही का वाटत? नाही, मीच खरं तर जीवाला ओळखायला चुकले. जीवा आणि माझं कधी प्रेमच नव्हतं एकमेकांवरती. खरं सांगायचं तर प्रेम काय असतं हे पार्थकडून जीवाने शिकायला पाहिजे. खरं सांगायचं तर पार्थ माझ्यावरती मनापासून प्रेम करतात, पण मी मात्र नेहमीच त्यांच्या बाबतीत चुकीचं वागतीये. मला त्यांच्याशी असं नाही वागलं पाहिजे, पण मी काय करू मलाच कळत नाही. आणि जीवा मला नको नको ते ऑप्शन देतो, इकडे फिरायला जा, तिकडे फिरायला जा, खूपच बरं वाटेल. खरं सांगायचं तर जीवाला का कळत नाही, पण आता खूप झालं. खरं सांगायचं तर जीवाला समजावून समजावून मी थकले. मला कंटाळा आला जीवाच्या या वागण्याचा. प्रत्येक वेळेला जीवाने कसंही वागायचं आणि मी मात्र सहन करायचं नाही, मला जमणारच नाही. यापुढे या जीवाचं वागणं मला पटणारच नाही. काही झालं तरी मला जीवाला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे आणि त्यासाठी मला योग्य तो निर्णय घेतलाच पाहिजे. मला शांत राहून चालणार नाही. तेवढ्यात पार्थ कुठेतरी निघालेला असतो. ते बघून काव्या पार्थला विचारते, पार्थ तुम्ही कुठे चालला आहात का? तेव्हा पार्थ म्हणतो, हो, माझी खूप चांगली मैत्रीण आहे, तिच्या घरी पार्टी आहे, त्याच पार्टीला तिने मला इन्व्हिटेशन दिलंय, म्हणूनच तर मी चाललोय. तेव्हा लगेच काव्या म्हणते, अच्छा, म्हणजे पार्टीला जाण्यासाठी तुम्हाला इन्व्हिटेशन आलंय, पण तुमच्या त्या मैत्रिणीला माहिती नाही का तुमचं आता लग्न झालंय ते? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही, माहिती आहे की. खरं सांगायचं तर तिने तुम्हाला सुद्धा बोलावलंय, पण तुम्हाला विचारून काय फायदा नाही आणि तसंही तुम्ही येणार नाही, म्हणून मी म्हटलं नको, विचारायलाच नको, आपल्या तोंडातले शब्द कशाला वाया घालवायचे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पार्थ हे सुद्धा तुम्हीच ठरवून मोकळे झालात? तुम्ही मला एकदा तरी विचारायचं ना की मला यायचं आहे की नाही, तर मग मी उत्तर दिलं असतं ना. पार्थ, तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेता आणि मला मात्र बाजूला ठेवता. तेव्हा पार्थ बोलतो, अच्छा, म्हणजे तुम्हाला मी विचारलं असतं तर तुम्ही आला असतात? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो, मी येणारच आहे तुमच्यासोबत पार्टीला आणि तसंही तो माझा अधिकारच आहे. तुम्ही तुमच्या मैत्रिणीच्या घरी जाताय म्हटल्यावरती तर मला आलंच पाहिजे.
तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का काव्या, मला या गोष्टीचा आनंदच आहे की तुम्ही माझ्यासोबत पार्टीला येणार आहात. मला सुद्धा खूप आवडेल. काव्या, मी आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातं निर्माण व्हावं असा विचार कधीच करत नाही, पण आपल्यामध्ये एक छान मैत्री असावी एवढा तर विचार मी नक्कीच करू शकतो ना. प्लीज हा विचार तरी आपण करूया. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघते आणि बोलते, मी मैत्री सहजासहजी करत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, it's okay, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण मी प्रयत्न करेन तर त्या प्रयत्नांना जरा तरी विचार करायचा प्रयत्न कराल की नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ठीक आहे, मी तुमच्याकडे बघेन आणि विचार करेन. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, ते सर्व जाऊ देत, आता पार्टीला तर निघूया. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्थ आणि काव्या पार्टीला निघालेले असतात. काव्या छान असं वनपीस घालून पार्थसोबत पार्टीला जाण्यासाठी तयार होते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, वनपीस घालून पार्थसोबत पार्टीला जाणाऱ्या काव्याला बघून नंदिनीला खूपच आनंद होतो. नंदिनी काव्याजवळ येते आणि काव्याची नजर उतरवत बोलते, काव्या, तू तुझ्या संसारात पुढे होतेस हे बघून खरंच मला खूप आनंद झाला. वनपीस मात्र तुला खूप छान दिसतो, तसंही तू दिसायला खूप स्मार्टच आहेस. तेव्हा लगेच काव्या बोलते, असणारच ना, कारण मुळात माझी ताई स्मार्ट आहे. हे ऐकून मात्र नंदिनी बोलते, काव्या एक गोष्ट सांगू का, नको ना असा हट्टीपणा करत जाऊ. आज जसं वागतेस ना त्याच पद्धतीने रोज वागत जा ना बाळा. अगं लोकं तुला बोलतात पण त्याच्यात आपल्या आई वडिलांचे संस्कार निघतात, हेच याचं मला वाईट वाटतं. काव्या प्लीज जरा समजून वागत जा ना. आता तुझं लग्न झालंय काव्या, तू लहान नाही राहिलीस. तेव्हा लगेच पार्थ बोलतात, नंदिनी तुम्ही चुकताय. खरं सांगायचं का, काव्या फक्त वयाने वाढल्यात पण त्या मॅच्युअर्ड अजिबात नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ पुरे आ, मी तुमचं ऐकून घेते म्हणून अजिबात काही ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र तिथे जीवा येतो आणि जीवा बोलतो, अगदी बरोबर आहे, काव्याला जर का अक्कल असती तर काव्या असंच वागली नसती. बरं आहे वनपीस घालून वगैरे तुम्ही पार्टीला जाताय, जा जा. माझ्या सकाळच्या बोलण्याचा तुम्ही जरा जास्तच विचार केलात मिसेस पार्थ देशमुख. तेव्हा मात्र काव्याला खूप राग येतो आणि काव्या जीवाच्या थोबाडीत मारायला जाते. तेवढ्यात मात्र नंदिनी काव्याचा हात धरत बोलते, काव्या मान्य आहे तू या घरातली मोठी सून आहेस, मान्य आहे तू जीवाची थोरली वहिनी आहेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जीवा माझा नवरा आहे. नात्याने जरी तुम्ही दोघं मोठे असलात तरी तुझी मी मोठी बहीण आहे हे तू विसरू नकोस. आणि काव्या जीवावरती परत हात उचलायचा नाही.
जीवाने अशी काय कॉम्प्लिमेंट दिली की तू त्यांच्यावरती एवढं चिडलीस? ते तर साधारणच बोलत होते, पण तू मात्र त्यांच्यावरती एवढी का चिडलीस काव्या? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ आपण निघूया का? मला खरंच खरंच काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या लवकरात लवकर पार्थला सॉरी सॉरी बोल. तेव्हा लगेच नंदिनीला काव्या बोलते, एक मिनिट, मी जीवाला सॉरी बोलणार नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय? माझंच चुकलं असेल कदाचित, मी या गोष्टीमध्ये पडायलाच नको होतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा एक मिनिट, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही. जीवा तुम्ही शांत बसाल का जरा? मुळात तुमचं हेच वागणं मला पटत नाही जीवा, तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही. आज जे काही काव्या वागली त्याची शिक्षा तिला मिळणारच आणि त्यासाठी मी तिला माफ करणार नाहीच. मला तर तिच्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. मुळात तिचं हे वागणंच मला पटत नाही, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. काव्या तुला माफी मागावीच लागेल. तेव्हा मात्र काव्या झक मारून का होईना पण जीवाची माफी मागते. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या तुम्ही चुकलात. मुळात एवढ्याशा गोष्टीवरून हात उचलणं हा पर्याय असू शकत नाही. तुम्हाला जीवाचं बोलणं खटकलं असेल, पण संवादातून कोणत्याही गोष्टी नीट होऊ शकतात. तुम्ही संवाद साधायला पाहिजे होता, जीवाला समजवायला पाहिजे होतं, पण तुम्ही काय केलं? डिरेक्टली हात उचललात. काव्या हात उचलणं योग्य नाही, लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही सांगताय ना, मग मी लक्षात ठेवेन, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी काव्याला पार्थविषयी प्रेम जागं होईल की मुद्दामून जीवाला जळवण्यासाठी काव्या हे सर्व करतीये? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.